मंडळी नमस्कार. म्हणजे मला आज आपल्याशी समृद्धी महामार्गावर बोलायचं आहे. समृद्धी महामार्ग हे असं ठिकाण आहे ना की ज्या महामार्गावर खुट्ट वाजलं तरीही देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालता येतात. शरद पवार नव्हते का म्हणाले या महामार्गावर माणसं मेली की देवेंद्रवासी होतात असं मला लोकांनी म्हटलं होतं. म्हणजे स्वर्गवासी झालेल्या माणसांना देवेंद्रवासी असं म्हणून देवेंद्र स्वर्गात राहतात असं पवारांना सांगायचं असावं. कदाचित तिथल्या अपघाताच्या मृत्यूला देवेंद्र फडणवीसच जबाबदार आहेत हे सांगायचं असावं पवारांना. समृद्धी महामार्ग म्हणजे देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालण्याचा एकमेव मार्ग अशा स्वरूपाची गोष्ट घडते आहे. त्याचं झालं असं की समृद्धी महामार्गावर काही खिळे लावण्यात आले, त्याच्यामुळं अनेक गाड्या पंक्चर झाल्या, पोलीस काहीही उत्तर देत नव्हते. अशा आशयाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तो व्हायरल व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे 4 टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, इकडे.
पाहिला हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काय भयंकर हल्लकल्लोळ माजला. समृद्धी महामार्ग धोकादायक झालाय, लुटारूंनी खिळे ठोकले. काही काही शहाण्यांनी तर मला हा रोड जिहाद असल्याचं सांगितलं. म्हणजे मुसलमानांनीच खिळे ठोकलेत, मग मुसलमानच आपल्या गाड्या पंक्चर करतायत, लुटतायत वगैरे वगैरे वगैरे. कशातही जिहाद बघणाऱ्यांना नाही कळायचं ते काय असतं ते. मुळात हा रोड जिहाद, ऍक्सिडेंट जिहाद या कॅटेगरीतलं काही नव्हतं ते. असेलच ना तो चुत्याप्पा होता आमच्या व्यवस्थेचा, म्हणजे एक तर MSRDCचा आणि दुसरा पोलिसांचा. मुळात ते प्रकरण काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. हे जे म्हणतायत ना की ट्रॅफिक जाम झाला, 100-200 गाड्या खराब झाल्या, असं काही नाही झालेलं. 5-10 गाड्या एकूण टायर त्यांचं फाटलंय, पंक्चर झाल्यात, असं काहीतरी 5-10 गाड्यांच्या बाबतीत झालंय. आणि तो गोंधळ सुरू झाल्यावर दौलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलिसांनी येऊन लगेच, त्याला देवगिरी आता म्हणूया आपण, देवगिरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोकांनी येऊन ती व्यवस्था करून टाकलेली आहे. हे छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयाच्या हद्दीतला प्रकार आहे. छत्रपती संभाजीनगरकडून इगतपुरीकडे म्हणजे Mumbai कडे जायच्या रस्त्यावर तिथल्या एका पुलाच्या दुरुस्तीचं काम चालू होतं.
इपॉक्सी करण्याचं काम चालू होतं, म्हणजे भेगा भेगा पडतात त्याला खिळे ठोकायचे आणि ते खिळे ठोकून त्यात औषध भरायचं, केमिकल भरायचं आणि ते केमिकल त्या खिळ्यांना, त्या भेगांना तड्या देण्यापासून रोखतं. अशा स्वरूपाची इपॉक्सी करण्याचं काम चालू होतं. या इपॉक्सी करण्याच्या कामासाठी आता पुन्हा गडबड आहे बरं का, एक मोठी गडबड आहे. मेघा इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीला काम दिलं होतं. हीच ती मेघा इंजिनिअरिंग, ज्या मेघा इंजिनिअरिंगचं काम त्या ह्याच्या रस्त्यावरती चालू आहे, हायवे आपलं वारी मार्गाचं काम चालू आहे. त्यांनी बऱ्यापैकी करचोरी केली होती, रॉयल्टी चोरी केली होती. त्याच्या रॉयल्टीची माफी बावनकुळेने दिलेली होती. त्याच्याविषयीचा विवाद रोहित पवारांनी उचललेला होता. काही कनेक्शन्स लागतात का हो तुम्हाला? काही कनेक्शन्स लागतात? मेघा इंजिनिअरिंग दुरुस्ती करते. मेघा इंजिनिअरिंगच्या दुरुस्तीसाठी केलेल्या कामाचे बॅरिकेड्स कुठे गेले हा मोठा प्रश्न असतो. हीच मेघा इंजिनिअरिंग रोहित पवारांच्या निशाण्यावरती असते. तिथे गाड्या जातात, पंक्चर होतात, बोंबा बोंब होते, माझ्या लेखी बॉम्बा बोंब होते, म्हणजे बॉम्ब फुटल्यासारखं ते होतं. आणि मग संभाजीनगरचे पोलीस जातात आणि खुलासा करतात. खुलासाही बघा,
चालू आहे. लेन नंबर 2 आणि 3 ह्या सुरू होत्या. लेन नंबर 1चं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं. आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. जवळपास 24 तासाची ही प्रोसिजर आहे. अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळी अशा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते, कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत. त्यामुळे जे 2-3 व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत. ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस HSPचे पोलीस आणि दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस हे तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये.
पाहिला म्हणजे घडलंय काय, चाललंय काय. पाठीवर पान पडल्यावर आभाळ पडल्याची बोंब उठवणाऱ्या माणसांनी याला रस्त्यावरची लूट, चोर, दरोडे, कुणी काय रोड जिहाद, अरे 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 अरे, सुतावरून स्वर्ग गाठण्याची कला, बोट लावलं तर पोट आलं म्हणणारे हे काय प्रकार काय चाललाय सगळा, कशासाठी? केवळ मेघा इंजिनिअरिंग अजून गडबड करते हे दाखवण्यासाठी, देवेंद्र फडणवीसांची गडबड आहे हे दाखवण्यासाठी. आता मात्र देवेंद्र फडणवीसांना मला स्पष्ट सांगायचं आहे, काय देवेंद्रजी गडबड कुठे आहे?
तुमच्या व्यवस्थेतल्या तुमच्या माणसांना तुमच्या कामावरून त्यांना क्रेडिट घ्यायचंय आणि ते आपल्या मनमर्जीप्रमाणे वागतात. MSRDCच्या अधिकाऱ्यांना नीट बॅरिकेटिंग करावं याचं भान नाही करायला का? तुमच्या कौतुकाच्या आड या सगळ्यांचंच काम भागून जातं. काही घडतंय म्हटल्यावर पोलिसांना हाक मारल्यावर दौलताबाद पोलीस ठाणे हे फार दूर नाही आहे समृद्धीपासून. हे दौलताबाद, माळीवाडा आणि समृद्धी जवळ आहे पोचणं समृद्धीवर. का नको वाटलं असेल या लोकांना जायला? का लोकांना रिस्पॉन्स दिला नसेल? तुमच्या पोलिसांनी रात्री का रिस्पॉन्स दिला नसेल? रात्री रिस्पॉन्स दिला असता तर कोणत्या शहाण्यानं लावलेले बॅरिकेड्स काढलेत हे कळलं असतं ना. त्या बिचाऱ्याने जो व्हिडिओ करून टाकलाय त्या गृहस्थानी, त्याचा गाडी पंक्चर झाली आणि बॅरिकेड्स नव्हते म्हणून हे घडलं ना. या MSRDCच्या अधिकाऱ्यांना आणि या मेगा कंपनीला एवढं का आपण फॉर करतोय? कोण आहे ही मेगा कंपनी? याचा काय संबंध एवढं फॉर करण्याचा आणि एवढं पाठीमागं टाकण्याचा? अहो, देवेंद्र फडणवीसांची बदनामी होतीये, सरकारची बदनामी होतीये, MSRDCची बदनामी होतीये, समृद्धीची बदनामी होतीये आणि तरीही फक्त खुलासेच. वा, छान काम चाललंय सगळं हे. पण छोट्या मोठ्या व्हिडिओवरून बॅरिकेड्स तोडून जाणाऱ्या बेपर्वा लोकांना काय बोलावं हा प्रश्न पडतो की नाही? त्यामुळं हे जिहाद बिहाद म्हणणाऱ्या माणसांना सुद्धा सांगायचंय, अरे हा जिहाद नव्हे, मूर्खपणा होता, बाकी काय नाही. नमस्कार.